तिसरा जन्म राहिला तो तुमचा आमचा. मग तुमचा आमचा जन्म कशासाठी? देवे दिला देह भोजना गोमटा. कसं आहे? देवे दिला देह, बरं भोजन तर भोजना म्हणा. भोजन बनवता माई, स्वयंपाक बनवता का रोज आहे तिकडे बनवता ना स्वयंपाक? मग स्वयंपाक बनवताना मला एक सांगा गड्या, स्वयंपाक करताना कमीत कमी किती छोटं घर असू द्या आणि किती मोठं घर असू द्या, कमीत कमी सकाळी आई एक तास आणि संध्याकाळी एक तास लागतो ना. मग त्या दोन तासामध्ये तुमच्या पायाला काम आहे, हाताला काम आहे, ह्याला काय काम आहे? तुळजापूर पंढरपूर, तुळजापूर पंढरपूर, तुळजापूर पंढरपूर, परत तीच कणकीतन चारून मारा आम्हाला तेवढंच राहिले. मग त्या दोन तासामध्ये ते तुळजापूर पंढरपूर तुळजापूर पंढरपूर करण्यापेक्षा कधीतरी दत्तात्रयांचं भजन करा. कधीतरी असं म्हणा, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया इकोद्या. कृष्णामध्ये ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया इको इको. हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, इको द्या इको.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
माझ्या तुकोबाराया,
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
फक्त दोन तास त्या देवाचं भजन करा आणि त्या देवाचं भजन करून आई स्वयंपाक बनवला ना, ते भोजन राहणार नाही, तो महाप्रसाद होईल, महाप्रसाद. आणि जे असं भोजन ज्या ज्या घरी सेवन केले जाईल का त्या त्या घरी साक्षात दत्तात्रय आल्याशिवाय राहायचे नाही. माझे ज्ञानोबाराय तुकोबाराय आल्याशिवाय. म्हणून.